यामध्ये जिल्ह्यातील अ, आठही तालुक्यांनी भाग घेतलेला होता आणि पारितोषिक हे चाळीस ला लक्ष रुपयाचं होतं. अ, तालुकास्तरीय प्रथम पुरस्कार म्हणजे मिळाले, त्याच्यामध्ये दहा लाख रुपयाचं बक्षीस आम्हाला भेटलेलं आहे.
तुम्हाला पन्नास लाख रुपये बक्षीस.
हां, एकूण पन्नास लाख रुपयाचं पारितोषिक आम्हाला प्राप्त झालेलं आहे. अठरा मार्च दोन हजार पंचवीसला नवेगाव बांध या ठिकाणी एम टी डी सी जे रेस्ट हाऊस आहे त्या ठिकाणी अ, सरपंच मेळावाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता जिल्हा परिषदेच्या वतीनं. त्या ठिकाणी आम्हाला अ, सन तेवीस चोवीस या वर्षाचं आर आर आबा पाटील स्मार्ट ग्राम योजना हे जिल्हास्तरीय प पारितोषिक जे होतं त्याच्यातलं पहिल्या क्रमांकाचं पारितोषिक आमच्या ग्रामपंचायत आंबोऱ्याला मिळालेलं आहे. आणि हे पारितोषिक जिल्हा परिषदचे माननीय अध्यक्ष लायकरामजी भिंडारकर यांच्या अध्य अध्यक्षतेखाली आणि या जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अ, श्री माननीय अ, मुरुगनाथन सर यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा आम्हाला पारितोषिक मिळालेला आहे. यामध्ये जिल्ह्यातील अ, आठही तालुक्यांनी भाग घेतलेला होता आणि पारितोषिक हे चाळीस ला लक्ष रुपयाचं होतं. हो, तर याच्यामध्ये कसं झालं, तालुकास्तरीय याच्यामध्ये जेव्हा पण तपासणी झाली त्याच्यामध्ये तालुक्यातून आठही पंचायत समितीने भाग घेतला होता आणि आठही पंचायत समितीला दहा दहा लाख रुपये दहा दहा लाख रुपयाचं पारितोषिक मिळाले. त्याच्यामध्ये अ, आंबोऱ्याला सुद्धा तालुक्यातून अ, तालुकास्तरीय प्रथम पुरस्कार म्हणजे मिळाले, त्याच्यामध्ये दहा लाख रुपयाचं बक्षीस आम्हाला भेटलेलं आहे.
एकूण तुम्हाला पन्नास लाख रुपये बक्षीस.
हां, एकूण पन्नास लाख रुपयाचं पारितोषिक आम्हाला प्राप्त झालेलं आहे. सोळा नोव्हेंबर दोन हजार सोळा पासून ही योजना म्हणजे शासन स्तरावर राबवण्याचा निर्णय घेतलेला आहे. म्हणजे आधी पर्यावरण ग्राम समतोल समृद्धी योजना होती, त्याच्यानंतर त्याला स्मार्ट ग्राम योजनेमध्ये कन्वर्ट केलं आणि आर आर आबा पाटील स्मार्ट ग्राम योजना म्हणून ही एक नवीन योजना सुरू करण्यात आली. ही जेव्हा योजना सुरू करण्यात आली तेव्हा आम्ही सर्व म, जे ग्रामपंचायत कार्यालयाचे सर्व पदाधिकारी होते यांना त्या शासन निर्णयाबद्दल मी समजून सांगितलं आणि त्या योजनेचं उद्दिष्ट सांगितलं. आणि तेथून मग आम्ही लगेच दोन वर्षापासून सतत या योजनेसाठी आणि सर्व गावकरी मिळून अ, अविरत त्या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्याच य- यश आम्हाला या ठिकाणी भेटलेलं आहे. सर, याच्यामध्ये कसं आहे की आपण स- पारितोषिक घेताना ज्यावेळेस या योजनेमध्ये आपण सहभाग घेतला त्याच्यामध्ये कसं शासन निर्णयानुसार जे काही पॉईंट्स होते त्याच्या ते तर केलेच आहे आम्ही, पण त्याच्या व्यतिरिक्तसुद्धा आम्ही गावाला म्हणजे शैक्षणिक स्वरूपामध्ये जर बघितलं तर मुलांसाठी खूप चांगल्या सुविधा या ठिकाणी आम्ही दिलेल्या आहेत. जसं आम्ही अपारंपरिक ऊर्जा स्त्रोत स्रोतावर आम्ही जास्तीत जास्त भर दिलेला आहे. याच्यामधून कसं आहे ते ग्रामपंचायत आणि अंगणवाडी याला अटॅचमेंट करून त्याच्यावर एक अप सौर सौर ऊर्जेचं एक पॅनल बसवलेलं आहे मुलांसाठी. म्हणजे चांगले पेंटिंग्स या ठिकाणी तुम्ही बघितलेच आहे की आम्ही चांगल्या पद्धतीने पेंटिंग्स केलेले आहे. मुलांना वाचण्यासाठी जे एक बोर्ड जे असतात एक हे नाही का त्याच्यातले ते हां डिजिटल बोर्ड ते पण लावलेले आहे. त्याच्यामुळे बसण्यासाठी चेअर्सची व्यवस्था आहे, टे टेबलची आहे, सी सी टी व्ही लावलेले आहेत. त्याचप्रमाणे शिक्षण म्हणजे शाळेमध्ये डिजिटल बोर्ड आहे, शाळेतसुद्धा आपण सौ सौर ऊर्जेचे पॅनल बसवलेले आहे. पिण्याच्या सुद्धा पिण्यासाठी आर ओची व्यवस्था केलेली आहे. एक पेंटिंग चांगल्या पद्धतीने केलेली आहे, मुलांना बसण्याची व्यवस्था केलेली आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपण जिल्हा परिषद अंतर्गत स्वतःची एक कॉन्व्हेंट सुरू केलेली आहे. त्याच्यामुळे कसं मुलं बाहेर जात नाही आणि इथंच ते चांगलं शिक्षण घेत असतात. एक सांडपाणी व्यवस्थापनासाठी सार्वजनिक ठिकाणी आम्ही जे सोस खड्डे बनवलेले आहेत. त्याच्यानंतर आम्ही सो हां वेस्टेज पाण्यासाठी, तसेच आमच्याकडे ड्युल पंप आहेत, ते सोलरवर चालणार आहे. त्याच्यामुळे खूप खूप साऱ्या कुटुंबांना आम्ही नळाद्वारे ते पाणी देत असतो. त्याच्यानंतर वृक्षारोपण केलेलं आहे रस्त्याच्या कडेबाजूला. दुसरी गोष्ट एक म्हणजे ग्रामपंचायत अंतर्गत पंधरा वेत्यामधून आम्ही लोकांना शुद्ध पिण्याच्या पाण्यासाठी पाच रुपयामध्ये वीस लिटर ही पाण्याची सोय करून दिलेली आहे. म्हणजे त्यांना पाच रुपयाचं कॉईन टाकलं की त्याला वीस लिटर पाणी पिण्याचं या ठिकाणी आम्ही देण्याचा प्रयत्न करतो.
आपल्या इथे आता अठरा तारखेला नवेगाव बांध या ठिकाणी आर आर आबा पाटील या योजनेअंतर्गत तालुक्यामधून आणि जिल्ह्यामधून आम्हाला प्रथम प्राईज मिळालेला आहे. त्याकरता आमच्या ग्रामस्थांनी जनसहयोगातून पुष्कळचे कार्य दोन वर्षापासून करत निरंतर करत आहोत. दोन वर्षापासून आतासुद्धा कार्य करत आहोत. स्वच्छता आहे, वृक्षारोपण आहे, याकडे जास्त लक्ष दिलं आहे. प्लास्टिकमुक्त गाव व्हायला पाहिजे, त्याकरता आपलं अभियान सुरू आहे. ते हे सगळे कार्य करत असतो.
आम्हाला जो पारितोषिक मिळा पारितोषिक मिळालेला आहे त्यावर आपण विशेष म्हणजे शासनाच्या निर्णयानुसार आणि जास्तीत जास्त स शिक्षण, आरोग्य आणि पाणी आणि विद्युत जे गावात काम आहे त्याच्यावर जास्त भर देणार आहोत. कारण आजकालच्या जमान्या आजकालच्या युगामध्ये सर्वात जास्त शिक्षण आणि स्वच्छता आणि आरोग्य यांच्यावरच आपलं आयुष्य लाभलेलं आहे. म्हणून आपण हे सर्व अगोदर या बाबीवर जास्त लक्ष विशेष लक्ष देणार आहोत.
आपण या ठिकाणी आंबोऱ्यामध्ये जेवढे बोरवेल्समध्ये सोकगड्डे वगैरे होते, एक नांदेड पॅटर्न सोकगड्डे बनवून पाणी जिरवा पाणी अडवा याच्यावर जास्त भर दिला आणि जेवढे झाडं ला झाडं झाडं लावायचे आहेत ते लोकसहभागाने झाडं लावली. बचत गटाच्या माध्यमातून शाळेमध्ये परसबाग, आपल्या ग्रामपंचायतसमोर गार्डन ह्या बचत गटाच्या माध्यमातून लावण्यात आला. आणि याच्या अगोदर आपल्या गावात जे पाणीसाठी फिल्टर जो योजना आहे, आम्ही ग्रामपंचायतला आय एक मशीन बसवण्यासाठी फिल्टरची गावात थंड पाणी पिण्याची व्यवस्था केली आहे. त्याच्यातून ग्रामपंचायतला आय आय भेटत आहे आणि त्या माध्यमातून सगळ्या गावात लग्नामध्ये सगळ्या गावात बाहेरचे पाणी बोलवायची गरज पडत नाही, हे पण सुविधा केली आहे. गावात टँकरची व्यवस्था केली आहे आणि जास्तीत जास्त अंगणवाडीवर शाळेकडे खूप खूप लक्ष दिला आणि ह्या एवढ्या मेहनतीत गा गावाच्या लोकांचा खूप सहभाग होता, म्हणून आपल्या गावाला एवढा पारितोषिक मिळा पारितोषिक मिळाला.
माझे नाव जानंदबाई लक्ष्मण चौधरी आहे. मी आंभोरा ग्रामपंचायत सरपंच आहे आणि दोन वर्षापासून आपण कामामध्ये लागले आहोत. याकरता आपण स्मार्ट स्मार्ट ग्रामपंचायत ह्याकरता आपण भाग घेतला, पुरस्कार मिळाला आहे.
माझ्या गावाला माझा गाव स्मार्ट गाव झालं आहे झालेलं आहे. तर माझ्या गावाला तालुक्यातून दहा लाख रुपये, अजून जिल्ह्यातून चाळीस लाख रुपये असे पच्चा पन्नास लाखाची राशी मिळालेली आहे. अजून ह्या राशीमुळे आम आपण आपल्या गावाचा विकास करणार आहोत. शिक्षण, आरोग्य, पाणी.
पहिल्यांदा मी सांगू इच्छितो की आमच्या गावातील सर्व लोकांनी दोन वर्ष झाले तर ग्राम स्वच्छतामध्ये प्लास्टिकमुक्त गाव आणि आम्ही दर रविवारी सात ते नऊ वाजेपर्यंत पूर्व मेंबर मिळून आणि मी स्वतः गावातील सामाजिक कार्यकर्ता आहे म्हणून त्यांच्यासोबत राहून पूर्ण गावाची आपण ए एका चौकामध्ये एक दिवस म्हणजे दर रविवारी आपण साफसफाई करतो आणि दारूबंदी जी आपल्या गावात झालेली आहे आणि ठिकठिकाणी हे जे आपलं सामो समोर लागले लान्स लागले हे आपल्या गावातील बचत गटाने लावलेलं आहे आणि पूर्ण आपलं गाव स्वच्छ राहील म्हणून आपण गावात सुद्धा शाळेकडून त्या मुलांचा तरी सहभाग घेतो आपण.